एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक बँक कर्मचारी होता, सरकारी कर्मचारी होता आणि राहत असताना त्याचं अंग जरा जास्त वळवळ करत होतं, वळवळ करत होतं म्हणजे दुखत होतं. मग अंग वळवळ करत होतं का दुखत होतं, काय करत होतं त्याची त्याला माहीत, पण मात्र त्याला वाटत होतं की आपली आता मालिश करून घ्यावा, मस्त कोणाकोण तरी अंग दाबून घ्यावा. आता मालिश करून घेण्यासाठी, अंग दाबून घेण्यासाठी त्या ठिकाणी एका परिसरामध्ये एक स्पा सेंटर होतं, म्हणजे मसाज पार्लर होतं. आता त्या मसाज पार्लरमध्ये ते अंग दाबून घेण्यासाठी गेला. मनामध्ये आनंद होता की त्या ठिकाणी कशा पद्धतीनं मज्जा येते, मस्त तरुणी त्या ठिकाणी असतात, महिला असतात, छोटे छोटे कपडे घातलेले असतात आणि त्या मस्त तेल लावून मालिश करून देतात आणि अंग एकदम मोकळं होतं, असं त्यानं त्याच्या मित्राकडून ऐकलेलं होतं. म्हणून त्यालासुद्धा मोठा आनंद होत होता आणि हेच सगळे स्वप्न डोळ्यासमोर ठेवून तो त्या मसाज पार्लरमध्ये गेलेला होता. आता मसाज पार्लरमध्ये गेल्यानंतर तिथं काय बघायचंच काम नाही, लाईटं बीटं लागलेले, सगळं झगमगाट, एक कॉट टाकलेला, त्या कॉटवर त्याला बसवलं. बसवल्यानंतर त्याचे कपडे काढले. कपडे काढल्यानंतर काही महिला त्या ठिकाणी आल्या आणि त्याची मालिश करायला सुरुवात केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही संपूर्ण घडलेली जी घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील मेरठमधले. आता तुम्हाला वाटेल काय उत्तर प्रदेशच्या मेरठच्या बातम्या सांगता, पण मात्र ही जी घटना घडली आहे, प्रकरण घडलं आहे, ते कुठेही घडू शकतं, कोणासोबतही घडू शकतं, जर त्या व्यक्तीनं काळजी घेतली नाही तर. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्या कर्मचाऱ्यासोबत, त्या पुरुषाबरोबर नेमकं काय घडलंय याची जाणीव तुम्हाला होईल. आता या ठिकाणी राहणारा तो बँक कर्मचारी होता, पुरुष होता, त्याला त्याची मालिश करून घ्यायची होती. आता अंग दुखत होतं, वळवळ करत होतं, काय म्हणायचं ते म्हणा, पण मात्र त्याला स्पा सेंटरमध्ये जायचं होतं, कारण की अनेक मित्रांकडून यांच्याकडून ऐकलं होतं की तिथं गेल्यानंतर जरा जास्तच मज्जा येते, महिला असतात, मुली असतात, अंग दाबून देतात, अशी मालिश करतात, तशी मालिश करतात. मग हे सगळं ऐकून त्याला काही करमत नव्हतं, त्याला जरा त्या ठिकाणी जाऊ वाटायचं. मग त्या ठिकाणी असणारं एक स्पा सेंटर होतं, त्या स्पा सेंटरमध्ये तो गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर काही महिला त्याला त्या ठिकाणी भेटल्या, त्या रूममध्ये घेऊन गेल्या आणि रूममध्ये घेऊन गेल्यानंतर त्याच्या शरीरावरचे कपडे काढले, त्याला तेल लावून मालिश करायला सुरुवात केली आणि मालिश करता करता अजून काय काय केलं त्यानं तक्रारी सांगितलं नाही, पण मात्र असा सगळा प्रकार त्या रूममध्ये घडला. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर मोठा आनंदाच्या भरात तो त्या स्पा सेंटरमधून बाहेर आला, घरी गेला आणि घरी गेल्यानंतर मोठा आनंदित झाला. आता त्याला वाटलं हे काय बघायचंच काम नाही, ठीक आहे, थोडेफार पैसे गेले तर गेले, लयच मजा येते त्या ठिकाणी, म्हणून तो आनंदित होता. आता तो जाऊन आला, त्याला वाटलं तर त्याच्या मित्राला सांगेन की त्याला कसं त्या ठिकाणी अनुभव आला म्हणून. या सगळ्या आनंदाच्या वातावरण तो असतानाच काही वेळानंतर त्याला एक फोन आला आणि तो फोन होता त्या स्पा सेंटरच्या संचालिकेचा, म्हणजे चालवणाऱ्या महिलेचा. आता त्या महिलेचा त्याला फोन आला आणि फोन आल्यानंतर तिनं विचारलं की तुम्ही आत्ता या स्पा सेंटरमधून जे काही सगळं करून गेलात त्याचं संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं आहे, त्याचं चित्रीकरण केलेलं आहे आणि तो व्हिडिओ जर सोशल मीडियावर व्हायरल होऊ द्यायचा नसेल तर आम्ही सांगतो तसं करा. आता काही मिनिटापूर्वीच आनंदात असणारा पुरुष काही मिनिटातच दुःखामध्ये गेला होता आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. तो त्या महिलेला म्हणे, ठीक आहे, व्हिडिओ व्हायरल करू नका, समाजामध्ये बदनामी होईल, नाव खराब होईल, तुम्ही म्हणता तसं मी करतो. आता त्या महिलेनं सांगितलं की 3 लाख रुपयाची रक्कम द्यावी लागेल जेणेकरून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होणार नाही. आता तो कर्मचारी पुरुष आधीच मोठ्या प्रमाणात घाबरलेला होता आणि घाबरलेला असल्यामुळं त्याच्याकडे जेवढी काही रक्कम आहे 3 लाख रुपये त्यानं त्या महिलेला देऊ केली. आता महिलेला रक्कम दिल्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा त्या महिलेचा फोन आला आणि त्या महिलेनं आता अजून पैशांची मागणी त्याच्याकडे केली. आता त्याच्याकडे पैसे राहिले नव्हते, काही राहिले नव्हते आणि ती महिला त्याला धमक्यासुद्धा द्यायची आणि धमक्या देऊ देऊ त्याला जास्तच घाबरून टाकायची. आता एवढाच घाबरायचा होता तर मग त्या ठिकाणी जायचंच कशाला होता. पण झालं होतं, गेलं होतं, चुकलं होतं म्हणून त्याला काय आता सुधरत नव्हतं. पण ती महिला जास्त फोन करत असल्यामुळं, वारंवार पैसे मागत असल्यामुळं आणि याच्याकडं पैसे नसल्यामुळं यानं काय केलं, जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. आता पोलिसांना सांगितल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उघड झालं, पण त्यानं आतमध्ये नेमकं काय घडलं आहे, त्याच्यासोबत काय झालं आहे हे सांगितलं नाही. फक्त संचालिकेनं व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी त्याला दिली म्हणून त्यानं तक्रार दाखल केली आणि तिनं त्याच्याकडे 5 लाख रुपयाची मागणी केली होती. पण या 5 लाख रुपयापैकी 3 लाख रुपये त्यानं दिलेले आहेत. 3 लाख रुपये दिले तरी ती शांत बसत नाही आणि अजून पैशाची मागणी करत असल्यामुळं यांनी पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करण्याचं आश्वासन त्या पुरुषाला दिलेलं आहे. आता पोलीस नक्कीच त्या महिलेवर आणि त्यांच्यावर कारवाई करतील, पण या पुरुषानं त्याचे जे 3 लाख रुपये गेलेत ते सुद्धा वापस करून देण्याची मागणी केलेली आहे. आता ते पैसे वापस येतील का नाही हे त्या ठिकाणी त्यांना पकडल्यानंतरच समजेल. पण मात्र एखाद्या ठिकाणी जाताना हे करताना त्या संपूर्ण गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आणि पहिली गोष्ट तर अशा ठिकाणी गेलंच नाही पाहिजे. आता गेलं तर गेलं, ते विश्वासू आहे का, त्या ठिकाणी खरंच चांगलं घडतंय का, ते चालवणारे कोण आहेत, काय आहेत, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि मग त्या ठिकाणी गेलं पाहिजे. तर अशा गोष्टी किंवा घटना घडू शकत नाहीत. पण मात्र आता त्या कर्मचाऱ्याला ही गोष्ट कोण सांगणार, आता त्याला ही गोष्ट माहीत नसल्यामुळे तो अशा पद्धतीनं फसला. पण आपले व्हिडिओ जे लोक पाहतात त्यांनी तरी अशा भानगडीत पडू नये, एकंदरीत असं आपल्या या ठिकाणी वाटतं. आता हे जे काही संपूर्ण प्रकार घडला त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. म्हणून तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.